amravati शहर आणि जिल्हा ग्रामीण काँग्रेसने केंद्र सरकारच्या कथित द्वेषपूर्ण आणि सूडबुद्धीच्या कारवाई विरोधात जोरदार निदर्शने केली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनात काँग्रेस नेत्यांनी निवेदन सादर करत मोदी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. चला जाणून घेऊया या आंदोलनाचा सविस्तर वृत्तांत.
पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से. जब जब मोदी डरता है, ई डी को आगे करता है. जब जब मोदी डरता है, ई डी को आगे करता है. दडपशाहीचा निषेध असो, दडपशाहीचा निषेध असो.
शुक्रवार अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी amravati शहर आणि जिल्हा ग्रामीण काँग्रेसच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. केंद्र सरकारने नॅशनल हेराल्ड वृत्तपत्राची मालमत्ता जप्त केल्याची आणि काँग्रेस नेत्यांविरुद्ध सत्तेचा दुरुपयोग करून खटले दाखल केल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. शहराध्यक्ष बबलू शेखावत, जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, खासदार बळवंत वानखडे, माजी महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, प्रदेश उपाध्यक्ष भैया पवार आणि प्रदेश सचिव आसिफ तवक्कल यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले. निदर्शनादरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. आंदोलनात माजी महापौर अशोक डोंगरे, मुन्ना राठोड, हरिभाऊ मोहोळ, पंकज मेश्राम, अब्दुल रऊफ, अभिनंदन पेंढारी, सोमेश्वर आप्पा मुंजाळे, डॉक्टर मतीन अहमद, हुसेन खान यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. काँग्रेसने या कारवाईला लोकशाही विरोधी ठरवत तीव्र निषेध व्यक्त केला.
काय मागणी घेऊन आज तुम्ही आंदोलन
नाही नाही नॅशनल हेराल्ड प्रसंगी जे की त्यामध्ये काही तथ्य आता आतापर्यंत आढळलं नाही, पुन्हा त्याची उळून ताळून आणून त्याची चार्जशीट दाखल करणं हे कुठंतरी नियतीला धरून नाही, त्यांची नियत ही खोटी आहे. म्हणून वारंवार नॅशनल हेराल्डचं प्रकरण वारंवार बारा तेरा वर्षापासून सतत सातत्यानं ते काढत आहे. त्यामध्ये आजपर्यंत कुठलेही पुरावे सापडले नाही, त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, तरी पण पुन्हा काँग्रेसला कसं बदनाम करता येईल किंवा काँग्रेस कशी बॅकफूटवर जाईल या राजकीय एकमेव राजकीय हेतूने प्रेरित होऊन हे चार्जशीट आता दाखल केल्या गेली आहे. चार्जशीट दाखल केली काय पुन्हा कोर्टात आम्ही लढूच, कोर्टात काही निष्पन्न होणार नाही, परंतु जे काही आज आमचं जे काही आंदोलन असतील, आमचं जे काही काम असतील किंवा राहुल गांधीचा जो काही संघर्ष असेल, सोनिया गांधींचा काही संघर्ष असेल, त्याच्यावर कुठंतरी दडपण यावं, त्यांना कुठंतरी वारंवार बदनाम करण्यात यावं, यासाठी हे पुन्हा त्यांनी चार्जशीट दाखल केली म्हणून आणि त्यासाठी ईडीचा हे सर्रास वापर करताय हे सर्वसामान्य जनतेच्या आता लक्षात आलं, म्हणून त्याचा निषेध म्हणून amravati जिल्हा काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी या दोन्ही मिळून हा आज निषेध मोर्चा काढण्यात आला आणि शिष्टमंडळानं निवेदन दिलं.
केंद्र सरकार विरोधातील हा लढा पुढे काय वळण घेतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.